आपण कर्जमाफी शंभर टक्के होणारच अशा पद्धतीचा एक काल व्हिडिओ केला होता आणि त्याचं विश्लेषण केलं होतं. त्यानंतर काल रात्रीच अपडेट आलेली आहे. सरकारचे मंत्री जे आहेत अब्दुल सत्तार, त्यांनी मोठी अपडेट दिलेली आहे कर्जमाफी संदर्भातली. तीन लाखापर्यंत कर्जमाफी होऊ शकते किंवा तशा पद्धतीने चर्चा सुरू आहे. हे डिटेल जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मध्यवर्ती बँकेचा जे विषय चालू होता त्याच्यामध्ये पत्रकारांनी राज्याचे मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांना विचारलं की तुम्ही कर्जमाफीवर बोलणार होते, त्याबद्दल तुमचं मत काय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमचं सरकार चाचपणी करत आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जी आहे ती केंद्राची आहे. मग म्हणजे महाराष्ट्र राज्याचं उत्पन्न, महाराष्ट्र राज्याची आवक, पैशाची जुळवाजुळव, या सगळ्या गोष्टीची, महाराष्ट्र राज्याची यथाशक्ती, महसूल वगैरे या सगळ्या गोष्टीची जुळवाजुळव, त्या सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी एक त्याचा माहिती अहवाल किंवा पाहणी अहवाल आणि त्याचबरोबर केंद्रातील पंतप्रधान कार्यालय असेल किंवा अमित शहा साहेब असतील यांच्याशी संपर्क करून काही केंद्राचा वाटा, काही राज्याचा वाटा असं मिळून शेतकऱ्याला तीन लाखापर्यंत कर्जमाफी देता येऊ शकते का, याबद्दल सरकार विचार त्या ठिकाणी करत आहे. आणि त्यांनी हे सुद्धा अपडेट दिलेली आहे की सरकार म्हणजे आम्ही जेव्हा सरकारकडे मागणी करतो, म्हणजे विरोधी पक्षांनी मागणी केलेली ही वेगळी गोष्ट असू शकते, परंतु राज्याचे मंत्री जेव्हा सरकारकडे मागणी करतात त्यावेळेस सरकार याबद्दल सहानुभूतीपूर्वक विचार करत आहे आणि सरकार मानसिकतेमध्ये आहे कर्जमाफी देण्याच्या, अशा पद्धतीचे अपडेट त्या ठिकाणी अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे. ही तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. मी कालचं विश्लेषणाचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तो सुद्धा तुम्ही बघा की इन अँड how condition कर्जमाफी होणारच आहे. एकीकडे सगळ्यांना जर त्याच्यामध्ये दिलासा मिळत असेल तर शेतकऱ्यांना का नको, आणि जे वीज माफी असेल किंवा इतर गोष्टी असेल तर त्या फक्त फुगवल्या जात आहेत, परंतु त्याचा थेट शेतकऱ्यांना फायदा होत नाही. शेतकऱ्यांना थेट फायदा हा कर्जमाफीचा होऊ शकतो आणि तीन लाखापर्यंत कर्जमाफी त्या ठिकाणी सरकार करण्याच्या तयारीमध्ये आहे. फक्त सरकारनं ती सरसगट तीन लाखापर्यंत कर्जमाफी करावी, त्याला अंशतः किंवा एक्स वाय झेड ज्या गोष्टी फडणवीस साहेब लावतात त्या गोष्टी लावू नये. त्यानंतर अशा पद्धतीची कर्जमाफी सरकारनं जर केली तर शेतकरी सरकारच्या बाजूला त्या ठिकाणी मतदान करायला विचार करेल. अशा पद्धतीची कर्जमाफीची अपडेट आहे. तुमचं काय मत आहे कर्जमाफी संदर्भात? कर्जमाफी व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, तुमचं नेमकं काय मत आहे कमेंट्समध्ये व्यक्त व्हा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेती माती संस्कृतीसाठी अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. आपलं कृषी योद्धा Dnyaneshwar Kharat Patil हे फेसबुक पेज एका हॅकरनं हॅक केलेलं आहे, त्याला अनफॉलो करा. आता सध्याचं आपलं Dnyaneshwar Kharat Patil नावाचं पेज तुम्हाला फेसबुकला दिसतंय. फेसबुकला सुद्धा आपण व्यक्त होत असतो, त्या ठिकाणी आपण छोट्या मोठ्या अपडेट देत असतो, तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.